महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गट मित्र पक्ष म्हणून सत्तेवर आहे, परंतु नंदुरबारमध्ये हा संघर्ष भाजप व शिवसेनेमध्ये पाहायला मिळतो. नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर डॉक्टर हिना गावित यांना 1.75 ते 1.5 महिने भेट घेण्यास का लागलेत, असा सवाल शिवसेना शिंदे गटाचे नेते तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी उपस्थित केला आहे. भाजप उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित यांनी शनिवारी शिवसेना शिंदे गटाचे नेते चंद्रकांत रघुवंशी यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधलाय. नंदुरबारमध्ये वाद हा भाजप व शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे, त्यामुळे डॉक्टर हिना गावित या अगोदरच आल्या असत्या तर कटुता कमी झाली असती, असा टोलाही रघुवंशी यांनी लगावला आहे.
आज पहिल्यांदा उमेदवारी जाहीर झाल्याच्या 1.75 महिन्यानंतर हिनाताई मला भेटायला आल्यात. आम्ही महाराष्ट्राच्या सरकारमध्ये मित्रपक्षाची भूमिका बजावतो आहोत, परंतु इथं संघर्षसुद्धा शिवसेना आणि बीजेपीचाच आहे. त्यांनी का म्हणून एवढे दिवस लावले इथं आमच्याकडे यायला किंवा आम्हाला भेटायला किंवा साधा फोन करायला? 1.5 महिना त्यांना लागला. त्या जर पहिले आल्या असता तर कटुता एखाद्या वेळेला कमी झाली असती, पण एवढा संघर्ष आमच्या कार्यकर्त्यांचा आणि त्यांचा आहे. आमच्या सरपंच असलेल्या प्रत्येक गावामध्ये एक बी योजनेचा लाभ सत्ताधाऱ्यांकडनं दिला जात नाही. एक बी आदिवासी विकास विभागाच्या योजनेचा लाभ शिवसेनेमध्ये असलेल्या आदिवासीला जरी तो पात्र असला तरी त्याला भेटत नाही. आणि असा सर्व संघर्ष एक भेटल्याने आपला मिटेल असं मला तरी वाटत नाही, कारण आम्ही जरी सांगितलं तरी कार्यकर्ते ऐकण्याच्या मूडमध्ये नाहीत.